ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या नाळिंबी या घाट रस्त्याच्या बाजूची जमीन खचली आहे, त्यामुळे रस्ता धोकादायक बनलाय. तसंच रस्त्याच्या बाजूला असलेली रेलिंगही तुटली आहे, त्यामुळे या रस्त्यावर मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम अनेक दिवसांपासून बंद आहे, त्यामुळे अर्धवट झालेल्या या रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी मागणी वाहन चालक करतायत. तसेच पावसाळ्यामध्ये भूस्खलन होण्याची भीती व्यक्त केली जाते. हा रस्ता टिटवाळा तसेच कल्याणनगर महामार्गाला जोडत असल्यानं मोठी वाहतूक या रस्त्यावरून सुरू असते, त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी होतीये. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.